नमस्कार, मी आज बनवणार solkadi. त्याला लागणारे साहित्य: एक नारळ घेतला किसून, 7-8 kokum घेतले, कोथिंबीर, आलं, 2 लसूण पाकळ्या, चिमूटभर साखर, अर्धा चमचा जिरे, एक मिरची घेतली आणि मीठ चवीपुरतं. आता खोबरं घ्यायचं, त्याचं वाटण करायचं. हे बघा, आलं घ्यायचं तोडून, 2 लसूण पाकळ्या घ्यायच्या, मिरची घ्यायची आणि जिरं घ्यायचं आणि याचं वाटण करायचं. त्यात पाणी घालायचं वाटायला. खोबरं वाटून घेतलं, आता त्याचं दूध काढायचं याच्यामध्ये बारीक, म्हणजे हे पांढरं येतं ते दूध, ते काढायचं बघा. असं असं सर्व घ्यायचं. असं असं 2-3 वेळा करायचं ते वाटण. खोबरं आहे ना ते 2-3 वेळा असं पाणी घालून वाटायचं. हे बघा असं. मी आता हाताने घेते बघा, हाताने कसं पटकन येते बघा. असं दूध काढायचं त्याचं नारळाचं. असं परत तो पिळून आहे ना दूध काढून परत एकदा घ्यायचं. असं 2-3 वेळा करायचं, पाणी टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. हे बघा असं पाणी टाकायचं जास्त आणि परत त्याचं पाणी काढायचं, दूध काढायचं. परत एकदा असं करायचंय बघा. असे 2-3 वेळा करायचे, मिक्सरमध्ये लावून पाणी टाकून 2-3 वेळा असे करायचं. तुमच्याकडे जर गाळणी नसेल ना तर तुम्ही स्वच्छ कपडा घ्या आणि त्या स्वच्छ कपड्याने तुम्ही पिळू शकता. हे बघा असे. हे मी तिसऱ्यांदा हे केलंय, वाटण केलंय. आता तुम्ही असं तीनदा करा. हे बघा असं दूध येतं त्याचं. आणि हा जो चोथा असतो ना नारळाचा, तो नंतर फेकून द्यायचा, तो वापरायचा नाही, कारण त्याच्यातलं कसं कस सगळं गेलेलं असतं.
बघा आता मी नारळाचं दूध काढलंय. आता ही कोकम मी 2 तास उकळत ठेवली होती, त्याचा आता रस काढायचा त्याच्यामध्ये, असं बारीक करून कोकम, आणि ते नंतर गाळून घ्यायचं. हे बघा आता हे झालं, असं पाणी आलं त्याचं. तर हे कोकमाचं पाणी काढलंय ना, ते आता गाळून घ्यायचं. त्यामध्ये हे दूध टाकलंय तेही टाकायचं त्याच्यात. चवीपुरतं मीठ टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. साखर टाकायची चिमूटभर. आता हे परत मिक्स करायचं. आता हे परत गाळून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये कसं कस असतो थोडासा. हे बघा असं कस येतोय बघा. गाळून घ्यायचं आणि नंतर मग कोथिंबीर टाकते. हे बघा झाली सोलकढी.